स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिळाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती मिळते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर सोळा दिवसांच्या श्राद्धकर्मात सतत तीळ दान करणं आवश्यक आहे. यामुळं पितृदोष दूर होतो. तर आज आपण तीळ दान करण्याचे फायदे पाहूया. पितृपक्षात तीळ दान करणे शुभ मानले जाते. तीळ दान केल्यामुळे होणारे लाभ पुढील प्रमाणे आहेत. धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्यात तीळ नक्कीच समाविष्ट करा. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावानं तीळ दान दिले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. पितृपक्षाच्या काळात तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या कोणत्याही प्रकारच्या तिळाचे दान करू शकता, पण काळ्या तिळाचे दान अधिक शुभ मानले जाते. धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिळाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती मिळते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर सोळा दिवसांच्या श्राद्धकर्मात सतत तीळ दान करणं आवश्यक आहे. यामुळं पितृदोष दूर होतो. काळ्या तिळाचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो. काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे. त्यामुळं पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामुग्री म्हणजेच काळे तीळ असे मानले जाते. पितृपक्षात पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी राहते असे म्हणतात. शनिवारी सूर्यदेवांना काळ्या तिळानं अर्घ्य दिल्यानं कुंडलीतील शनी साडेसाती संपते. त्याच पद्धतीनं दुधात काळे तीळ मिसळून हे दूध पिंपळाच्या मुळांवर अर्पण केल्यास सौभाग्यात वाढ होते असं म्हणतात.